नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कांदे पोहे. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की पोहे बनवतो त्यावेळेस एक तर पोह्यांचा कलर चांगला येत नाही किंवा त्यांचा लगदा होतो किंवा ते खूप तेलकट होतात. तर मी इथे तुम्हाला काही छोट्या छोट्या आणि खास टिप्स सांगणार आहे, त्या जर तुम्ही लक्षात घेतल्या ना तुमचे पोहेसुद्धा अगदी मोकळे आणि 4 ते 5 तास मऊसर राहतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. आता पोहे बनवायचे म्हटले तर सर्वात प्रथम काय घ्यावं लागतं ते पोहे. तर त्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे आणि आता यात पोहे मोजून घेते. 4 माणसांसाठी मला पोहे घ्यायचे आहेत तर मी 4 मूठ पोहे घेतले आहेत. प्रत्येकी एका माणसाला 1 मूठ याप्रमाणे पोहे बरोबर होतील. त्यानंतर हे पोहे चाळून घेऊया आणि ते स्वच्छ निवडून घेऊया. तर चाळून का घ्यायचे? तुम्हाला आता चाळणीतनं दिसतच असेल खाली प्लेटमध्ये बारीक बारीक पोह्यांमधले कण पडतात. तर ह्याच पोह्यांमुळे आपल्या म्हणजे सॉरी ह्याच कणांमुळे आपल्या पोह्यांचा लगदा होतो. पोहे अगदी मोकळे हवे असतील ना तर हे बारीक बारीक कण सर्वात प्रथम काढून टाकायचे. त्यानंतर पोहे आपण स्वच्छ नळाखाली धुवून घेऊया, म्हणजे त्यातलं संपूर्ण काळं पाणी जाईपर्यंत स्वच्छ धुवून घेऊया. आणि मी इथे पोहे धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीत ठेवले. त्यानंतर यावरती झाकण ठेवू. काळं पाणी गेलं ना की पोह्यांना छानपैकी कलर येतो. पोहे बनवण्यासाठी आता साहित्य बघूया. आपल्याला कांदा पोहे बनवायचे आहेत तर त्यासाठी मी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा खूप बारीक चिरायचा नाही आहे, थोडासा असं जाडसर असला तरी चालेल. कांदा पोह्यांमध्ये कांदा भरपूर टाकायचा. सर्वात प्रथम तर पोहे निवडून घ्यायचे, त्यानंतर त्यातला बारीक लगदा काढून टाकायचा. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे टिप्स लक्षात ठेवा. त्याचबरोबर कांद्या पोह्यांसाठी कांदा भरपूर वापरायचा ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, काही कढीपत्त्याची पाने घेतली, लिंबू लागेल आपल्याला, त्याचबरोबर हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात प्रथम गॅसवरती एक कढई तापत ठेवली आणि त्यात 2 चमचे आपण छोटे तेल टाकून घेऊया. पोह्यांना खूप जास्त तेल टाकायचं नाही आहे, त्यामुळे आपले पोहे चिकट होतात किंवा खूप जास्त तेलकट होतात. आपल्याला हवं असेल तर आपण मागून टाकू शकतो. आता सर्वात प्रथम यात आपण शेंगदाणे टाकून घेऊ आणि शेंगदाण्यांना छान कुरकुरीतपणा येईपर्यंत शेंगदाणे तळून घेऊया.
आणि इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे म्हणून त्या तेलाला फेस आलेला आहे. जसजसे शेंगदाणे तळले जातील तसतसा फेसही कमी होईल आणि तुम्हाला दिसतच असेल हळूहळू शेंगदाण्यांचा कलरही छानपैकी चेंज झाला. शेंगदाणे छानपैकी अगदी तळले गेलेले आहेत आणि हे आता आपण साईडला काढून घेऊया, कारण हे मी सर्वात शेवटी टाकणार आहे, म्हणजे त्यातला कुरकुरीतपणा तसाच राहण्यासाठी. आता ह्याच गरम तेलात आपण सर्वात प्रथम मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे टाकून घेऊया. तेल गरमच आहे त्यामुळे झटपटच मोहरी तडतडेल. नंतर कढीपत्ता टाकूया आणि यात चिरलेला कांदा टाकून घेऊ. अतिशय झटपट अशी ही रेसिपी होते. आणि आता कांदा 1 ते 2 मिनिट छानपैकी परतून घेऊया. आपल्याला कांद्याचा कलर चेंज करायचा नाही, कांदा फक्त मऊसर करायचा आहे. आता यात हिंग टाकूया. तर मी सुरुवातीला हिंग का नाही टाकला, तेल अतिशय गरम होतं, कडकडीत तापलेलं होतं आणि त्यात हिंग टाकला असता तर हिंग जळून गेला असता, म्हणून मी कांदा टाकल्यानंतर हिंग टाकला. 2 ते 3 मिनिट छानपैकी कांदा परतला गेला आणि कांदा अगदीच मऊसर झालेला आहे. तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये दिसतच असेल बघा, ट्रान्सपरंट असा आपला कांदा झालेला आहे. आता यात आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मिरचीसुद्धा कांद्याबरोबर 1 ते 2 मिनिट छानपैकी परतून घेऊया. नाश्ता म्हटलं ना की सगळ्यात पहिले आपल्याला आठवतं ते पोहे, उपमा ह्यासारख्याच गोष्टी, आणि त्यात जर बरोबर नाही झाल्या ना तर पूर्ण दिवस आपला खराब जातो. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तुमचे पोहेसुद्धा असेच परफेक्ट होतील. आणि कांदा पोह्यांमध्ये कांदा भरपूरच हवा. भरपूर टाकण्याचं कारण हे एवढंच आहे की एक तर त्या कांद्याची पोह्यांमध्ये चव लागली पाहिजे आणि दुसरी गोष्ट कांद्याचा ओलसरपणामुळे पोहे आपले 3 ते 4 तास मऊसर राहतात. आता कांदा छानपैकी ट्रान्सपरंट झाला, त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर आपण साखर घेतलेली होती ती साखरसुद्धा टाकून घेऊया. साखर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण साखर टाकल्याने कांद्या पोह्यांची चव खूप छान लागते म्हणून मी इथे टाकलेली आहे. सर्व जिन्सा टाकून झाल्या की पुन्हा एकदा व्यवस्थित एखादा मिनिट तेलामध्ये ह्या सर्व जिन्सा परतून घ्यायच्या आणि त्यानंतर आता आपण टाकूया भिजवलेले पोहे.
तोवर आपले पोहे पण छानपैकी भिजून झालेले असतील. आणि हे बघा पोहे किती छानपैकी भिजले. पण पोहे टाकताना असे पहिले सुरुवातीला हाताने मोकळे मोकळे करून घ्यायचे. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहे ना तुम्ही लक्षात ठेवा, त्यामुळे आपले पोहे अगदीच परफेक्ट बनतील. आणि पोहे मोकळे करून झाले की एकाच वेळी कढईमध्ये टाकून द्यायचे आणि ह्या कांद्याबरोबर आणि तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचे. पोहे छानपैकी तेलामध्ये परतले गेलेले आहेत. आता ह्या स्टेजला जर तुमचे पोहे थोडेसे कडक असतील किंवा भिजले नसतील ना तर तुम्ही इथे पाण्याचा शिंतडा मारू शकता, पण माझे पोहे परफेक्ट भिजलेले आहेत त्यामुळे मी पाणी टाकणार नाही. आणि आता यात थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकली आणि अर्धासा लिंबू पिळून घेतला. पुन्हा एकदा व्यवस्थित हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि पाणी केवढं टाकायचं मी तुम्हाला सांगितलं ना, पाणी टाका तर फक्त असं शिंतडा मारायचा, म्हणजे अगदी 2 ते 3 थेंब पाणी पडेल इतकंच पाणी टाकायचं. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आणि 2 मिनिट झालेले आहेत झाकण ठेवून छानपैकी आपले पोहे तयार झालेले आहेत आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. अगदी झाकण 2च मिनिट ठेवलं आणि छानपैकी आपण वाफ काढून घेतली. आता पुन्हा एकदा पोहे व्यवस्थित एकत्र करून देऊ. त्यानंतर यात तळलेले शेंगदाणे टाकूया आणि मी इथे अर्धेच टाकले. अर्धे ज्यावेळेस मी प्लेटमध्ये सर्व करेल ना त्यावेळेस वरतून टाकेल. आणि पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर टाकूया. एकदा पोहे टाकले ना की पुढची सगळी प्रक्रिया आहे ना अगदी मीडियम गॅसवरती करायची. आता गॅस बंद करूया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये आता मी पोहे सर्व करून घेते. आपले पोहे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पोहे नक्कीच करून बघा, तुमचे पोहेसुद्धा पहिल्याच प्रयत्नात अतिशय परफेक्ट होतील. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि चटपटीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.